विधानसभा दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने आज पूर्णेमध्ये आपल्या रॅली काढण्यात आली. या रॅलीला उपस्थित असलेले पूर्णेतील सर्वच समाज बांधव, मला आज खऱ्या अर्थानं आनंद होतोय की पूर्णेमध्ये सुद्धा जे गाव मुंबईपर्यंत बदनाम आहे प्रत्येक गोष्टीमध्ये, त्यांनी जर आज पाहिजे ना पूर्ण काय तर सगळे विसरून जातील. तुम्हाला आज वचन देतो, ही जी युती आहे ना, याच्या पहिले बी कधी डाग लागू देणार नाही, आयुष्यात पुढे बी कधी डाग लागू देणार नाही, हे तुम्हाला आज शब्द द्यायलो. आणि शंभर टक्के घ्यायचा पैसा, पैसा कोणाचा सोडायचा नाही. त्याचा पैसा काय बराशी खणून आणल्यानं, किराणा दुकानापासून पुढे बांधल्यानं कमीलेला पैसा नाही आहे. त्याचा पैसा शेतकऱ्याच्या टाळूवरचा लोणी खाल्लेला पैसा आहे, बैमानाचा हरामचा पैसा त्याचा आहे. आणि तुम्हाला सांगतो, हरामचे पैसे खाल्ल्यानं ना पुण्य लागत आहे, इमानदारचा पैसा खाल्ला की पाप लागत आहे, पण हरामचा पैसा खाल्ले पुण्य लागतंय. आणि तुम्हाला डबल पुण्य कमवायचं का डबल, तर पैसा त्याचा खायचा आणि मशा बटन मशालचं दाबायचं. तर निश्चितच आपल्या सर्वांना आवाहन करतो की हे दोन दिवस राहिले, फक्त दोन दिवस सांभाळा, विजय आपला आहे, सन्मानाचं पद पुण्याला भेटन, यात काही दुमत नाही. मला सर्व पुणेकरांना एकच विनंती करायची, मी विकासाच्या गप्पा करीत नाही, मी कोणतं सांगित नाही, कारण की आपण सगळे सुजाण आहात आणि घराघरातल्या लेकरा लेकराला माहिती आहे विशाल कदम काय. फक्त बदनाम करते ते गोष्ट वेगळी आहे. चार जण, फक्त चार जण म्हणाले, पूर्णेतला सलोखा ठेवायचं काम विशाल कदमनं कंटिन्यू केलंय. नुसतं विशाल कदमवर बदनाम होतं इतक्या, म्हणजे अटी तर इतक्या असतात, टीका इतक्या होतात की त्याची लिमिटच नाही त्या गोष्टीची टीका करायची. त्या गंगाखेडमध्ये तर एवढं केलं माझं गंगाखेड पालनमध्ये विशाल कदम दंगलखोर आहे, हिंदू मुस्लिमच्या दंगली लावल्या, सुवर्ण मराठ्याच्या दंगली लावल्या. आणि आज काय केलं विशालनं? तर विशाल कदम एक दंगलची केस असेल ना एक बी, तर माहीत आज राजीनामा देतो, वापस फॉर्म वापस घेतो. विशाल कदम प्रत्येक दंगलीत सामील होता, यात काहीच दुमत नाही. होतो मी दंगलीच्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी, पण विशाल कदमची भूमिका काय होती हे तुम्हाला माहित आहे का? विशाल कदमची भूमिका प्रत्येक वेळेस मिटवायचीच होती, लावायची कधी नव्हती. तर लावायची असली असती ना पोलीसवाल्याला मला कधी सोडलं नसतं, माझ्या गुन्हे दाखल केले असते. ज्या दिवशी गुन्हा घडला त्या दिवशी माझ्यावर टीका करतात ना की सतराला मी होतो, अरे तिथं होतो पण कधी गेलतो, काय केलं हे तर तुम्हाला माहित आहे का? हे महाशय मोकीन बोळे, त्या हरामखोराला मी दोनदा केले नगरसेवक, माझ्या यांनी केले.
आणि ते काल काय म्हणायला, दगडफेक केली विशालनं. अरे दगडफेक केली विशाल, त्याला तीन जण साक्षीदार आहेत. इथं कॅप्टन आहे आपले अमजद भाई, जाहेद वकील, अनवर आपला शिक्षक आणि मोकीन भोळे आणि गजानन हिवरे. हे आम्ही पाच जण I P L ठेवलो होतो, आपण I P L B P L ठेवलं होतं पूर्णेचं. त्याची मिटिंग घेऊ लागलो आम्ही आड दुकाना माझ्या. तिथं मला फोन आला की गल्लीमध्ये अशी अशी घटना घडली, भाऊ लवकर या तुम्ही. तिथं दंगल पेटायची परिस्थिती निर्माण झाली. विशाल कदमनं कोणता विचार केला नाही, डायरेक्ट घुसलो मधात. आय जी होते आपले, आपले डिवाइस होते खान साहेब, त्याला विचारा. तेवढं कशाला विशाल बहात्ते म्हणून पी ए पी I होते आपले, त्याला विचारा. गणेश राठोड म्हणून पी I होता, त्याला विचारा. सगळ्यांना विचारा, सगळ्या कोले होते त्यांना सुद्धा विचारा की विशाल कदमची भूमिका काय होती त्या दिवशी. उगाच बदनाम करू नका विशाल कदमला, कारण की विशाल कदमला काम बदनाम करायचं एकच तुम्हाला हीच गोष्ट करू शकतात, याच्या पुढे जाऊन तुम्ही काय करू शकत नाही. काल गावच्या बाहेर चाल, गावच्या बाहेर जाऊन टीका करायला माझ्यावर, याला गावातलं कोणी भेटलं नाही, गावातल्या बाहेरचे लोक आणाले टीका करायला. अरे मी गावातल्या एखाद्यानं म्हणून दे मला, काल सुद्धा आपोआप बसवली काहीतरी, भाऊ तुम्ही सिद्धार्थनगर आंबेडकर नगर येऊ नका, तिथे दगड रोखणार तुम्हाला रोखणार आहेत. अरे मला कोणाची माया जमली का विशाल कदमला रोखायला? जर विशाल कदम चुकीचा असला असता तर शंभर टक्के गेला बी नसता तिथं. पण विशाल कदम मनानं स्वच्छ आहे, विशाल कदमच्या मनात काही नाही. विशाल कदमला एकच वाटतं की पूर्णेचा विकास व्हावा आणि जाती का सलोखा टिकून राहत पूर्णेमध्ये, हेच विशाल कदम कधी बी हे कारण की शेवटी आपल्याला जेवण जगताना असताना, पूर्णेमध्ये राहत असताना हे सगळे सलोखे आपल्यासोबत ठेवावं लागते. मी पूर्णेकरांना एकच वचन देतो की भविष्यामध्ये आज जे आपण आहे सोबत निश्चित असाच राहणार आहे. तर चुकलो बी ना कुठं तर मी समाजाचा म्हणत नाही, कोण्या समाजाच्या वडीलधाऱ्या माणसाला माझा कान धरून सांगायचा अधिकार हे पूर्णेकरांना राहील. जेवढे मित्र परिवार आहे माझा, जर विशाल चुकत असेल तर मित्रपरिवाराला आज सांगतो की विशाल चुकला निश्चित मनगटाला धरा म्हणा की विशाल तू चुकायला तिथं सुधारावं लागेल. निश्चितच दोन पावलं मागे यायची सुद्धा जिम्मेदारी माझी आहे. ज्या पद्धतीनं तुम्ही मला साथ द्यायलात निश्चित त्या पद्धतीनंच भविष्यात सुद्धा असं राहील आणि पूर्णेचं स्वप्न साकार होईल. आपण बघत असताना ज्या गावात आमदार आहे त्या गावचा विकास बघा तुम्ही, वसमत बघा, गंगाखेड बघा, पाथरी बघा, सेलू बघा, जिंतूर बघा. मग आपण का मागं राहायचं? कधीतरी आपण विचार केला पाहिजे ह्या गोष्टीचा. जाती पातीच्या पलीकडे जाऊन फक्त विशाल हा तुमचा आहे म्हणून मतदान द्या, एवढं तुम्हाला आवाहन करायला. विशाल कदम कोणती चूक होणार नाही. निश्चितच गावचा विकास करायचं काम मी कधी नाही तुम्हाला सांगतो. आपल्या आमदार साहेबाचे भाषण ऐकले की तुम्ही? ते नारळ फोडायला द्यायचं, ते वॉटर सप्लायचं नारळ फोडायला, ते वॉटर सप्लायचं कुठून वॉटर सप्लाय हेच माहीत नाही त्याला, येऊन नारळ फोडलं इथं. आणि भाषणात टीका काय केली माहिती आहे का? म्हणे इथले नगरसेवक भांडणच करीत नाहीत.
मग तो काय आता आहे का भांडणं करीत बसवतो एकमेकांसोबत? अरे आम्ही गावचा विचार करतो, गाव गावामध्ये कधी जाती सलोखा राहावा हे विचार करतो, भांडणं करायचा कधी विचार करीत नाही. भांडणं ते लावते, गाव गावात भांडणं लावलेत, सगळ्या गोष्टी त्यांनी करतात. दाखवू शेवटी मला सांगा, तुमच्या खिशातलं कोणी पाकिट मारलं त्याला चोर म्हणतो आपण. मग शेतकऱ्याच्या खात्यावरून परस्पर पैसे उचलणार काय म्हणा, चोरटच म्हणावत ना. मग अशा चोराला आपण देणार आहेत का? कदापि द्यायचं नाही अशा चोरायला. मला सांगा, तिथे उद्घाटन केलं वॉटर सप्लायचं, खऱ्या अर्थानं वॉटर सप्लायचा पूर्ण तुम्हाला सांगतो आज त्याला खरा कोणाला आहे तर श्रेय असेल तर आमचे गेलेल्या कौन्सिलला आहे. नगराध्यक्ष संतोष एकलारे असतील, आमचे पूर्ण कौन्सिल असेल, सगळ्या कौन्सिलनं पाठपुरावा केला आहे त्याचा. त्याचा प्रस्ताव बनवला, फक्त त्यांनी मंजुरी आणली शासनाकडून, बाकी काहीच केलं नाही. मंजुरी आणल्या माझ्या दोन पत्रकार मित्रांनी त्याला फक्त एवढं विचारलं की साहेब जॅपेल कुठं होणार आहे ते माहीत नाही, वॉटर फिल्टर कुठं होणार आहे ते माहीत नाही, गावात चार टाक्या कुठं होणार आहे ते माहीत नाही. आता मग माहिती आहे उद्घाटन केलं कशाचं तू? आता ह्या सगळ्या आता तोंडावर काहीतरी आता पूर्णेसाठी पाच वर्ष काही केलं नाही, पण करायचा केविलवाणा प्रयत्न केला आहे. पूर्ण काय पूर्णेकर काय तेवढे येडे नाहीत त्या बोलता पण यायला. तुम्हाला सांगतो त्या ह्याच्या आधी वॉटर सप्लाय कुठे येणार, पाईपलाईन कुठे येणार आहे तर धानोरा काळी होऊन म्हणलाय. त्याला अक्कल तरी पाहिजे थोड्या गोष्टी. आपलं वॉटर सप्लाय ते महागावला आहे दिग्रस बंधाऱ्याला, तिथून येणार आहे. निश्चितच यांनी काही केलं नाही. दीडशे कोटी देतो मला पूर्ण करायला, दीडशे कोटी नगरसेवकाला, पण कोणी आलंच नाही मला माझ्याकडे. आता त्याला काय माहीत पूर्ण नगरसेवक कशी आहेत. तर निश्चितच मला एकच सांगायचं आहे, सगळ्याला आव्हान करायचं, तीन दिवस राहिलेत. निश्चित हे एवढं आपलं वातावरण तयार तयार व्हायचं आहे, त्या दिवशी मतदान करून घ्या. पूर्णेला आपलं नाव एक नंबरला आहे, कदम विशाल विजयकुमार. काही बघू नका, एक नंबरचं बटन मशालसमोर दाबा, मतदान रूपी आशीर्वाद द्या. निश्चितच तुमच्या आशीर्वादाला कुठेही तडा जाऊ देणार नाही. हे तीन दिवस मला द्या, पुढचे पाच वर्ष तुमचा पाईक म्हणून काम करेन या मतदारसंघामध्ये, एवढं सांगतो.
आपणच केलं ना.
जी गोष्ट केली ती कशाला सांगायची, जी करणार आहे ती सांगूच ना. निश्चित तुमचा पाईक म्हणून पाच वर्ष काम करेन एवढं तुम्हाला अभिवचन देतो. अजून एकदा सांगतो की विशाल कोणती चूक झाली नाही आणि होणार नाही. माझं काय झालं माहिती आहे का, महाराष्ट्रात शरद पवार आणि पुणेमध्ये विशाल कदम, काही घडलं की डायरेक्ट नाव येते माझं. पटेल है जिसमें नाही तर सेठ है जिसमें.
लेकरू झालं लेकरू झालं तरी म्हणायचं विशाल का बच्चा.
आता काय सांगा, कुठं कुठं माझं नाव घ्यायलेत. तर निश्चितच तुम्हाला सांगाल, जे माझ्यासोबत राहतात सगळ्या धर्माचे मुलं माझ्यासोबत आहेत, सगळ्या जातीचे मुलं माझ्यासोबत आहेत. माझ्यासोबतच्याला जे माझ्यासमोर चोवीस तास राहते त्यांना तुम्ही विचारून बघा की विशाल कदम काय. निश्चितच त्यांनी मला वाईट म्हणलं ना सोबत राहणाऱ्यानं, तर आज राजकारण सोडून दिले विशाल कदम. मित्रासारखं मित्रासोबतच राहतो आणि दुश्मनासंग कधी केलंच नाही.
ती एक म्हण आहे ना की मी शतरंज खेळत नाही. काहून खेळत नाही? त्याचं कारण आहे, मला दोस्तासंग चाल चालता येत नाही आणि दुश्मनाची अवकात नाही माझ्यासमोर बसून खेळायची. एवढं सांगतो तुम्हाला. निश्चितच तुम्ही सर्वजण माझ्यासोबत राहता एवढं अभिवचन देतो आणि माझ्याकडून चूक होणार नाही. पुढचा विकास करून दाखवू. विकास कमी जास्त होईल, काम एखाद दोन कमी जास्त होईल, पण विशालकडून चूक होणार नाही एवढं अभिवचन देतो.